नमस्कार, मी प्रथमेश पडवळ. दैनिक फ्रेश न्यूज यांच्या संकल्पनेनुसार स्त्री शक्तीचा जागर या प्रोग्राम, या संकल्पनेतून मी एक व्हिज्युअली चॅलेंज पर्सन आहे. तर या संकल्पनेचा जो मेन उद्देश आहे स्त्री शक्तीचा आवाज. तर माझ्याही मागे एक स्त्री आहे, म्हणजे माझी आई. तर तिने माझ्या लाईफमध्ये खूपच मेन रोल प्ले केला आहे. जे आत्तापर्यंत जे माझं शिक्षण झालं आहे किंवा ज्या मी अचिव्हमेंट्स अचीव केल्या आहेत त्या माझ्या आईमुळे केल्या आहेत, कारण त्यांचा मॉरल सपोर्ट तर होताच, पण एक मानसिक सपोर्टसुद्धा होता. जसं की कॉलेज लाईफमध्ये माझ्यासोबत त्या रोज 3:30ला यायच्या उठून, आणि प्लस तेवढंच नाही तर त्यांनी नोट्स किंवा इतर काही साधनं असतील ती त्यांनी मला मिळवून दिली. मला असं वाटतं की असे बरेच पॅरेंट्स आहेत, त्यांनीसुद्धा असंच आपल्या पाल्यांना सपोर्ट करावा, कारण पॅरेंट सपोर्टिंग is खूप महत्त्वाचं असतं जे दिव्यांग बांधव असतात त्यांच्या लाईफमध्ये. ॲज अ दिव्यांग बांधव असून आमच्या लाईफमध्ये खूपच प्रॉब्लेम असतात, तर त्याच्यातून आम्ही वाट काढतो आमच्या सक्सेसपर्यंत जायची. माझी आई ही माझ्यासोबत कायम होती, म्हणजे आहे आताही. आणि जेव्हा मी एक आठवण सांगतो माझ्या आईची आणि माझी. म्हणजे जेव्हा मी शाळेत होतो तेव्हा साधारण मी दुसरी तिसरीला असेल, तेव्हा मी एक बसने जायचं होतं आम्हाला घरी. तर बस जे BST बस आहे मुंबईची, त्यात नियम असा आहे की हँडिकॅप आणि त्यांच्याबरोबर जे कोण त्यांचा एस्कॉर्ट असतील त्यांनी पुढच्या दरवाजाने चढले तर त्यांना सूट आहे. तर त्या ड्रायव्हरनी काय केलं, तो ड्रायव्हर म्हणाला की म्हणजे मला पुढच्या दरवाजाने चढायला द्या, आणि माझ्या आईला सांगितलं की तुम्ही मागच्या दरवाजाने जसं नॉर्मल लोक येतात तसं या. तर हे मला वाटतं की हे चुकीचं होतं. आम्ही त्या ड्रायव्हरबरोबर उतरेपर्यंत भांडत होतो, तरी तो ड्रायव्हर ऐकत नव्हता. ॲक्च्युली आमच्याकडे तेव्हा एवढा वेळ नव्हता की आम्ही तर पोलीस स्टेशनला जाऊ वगैरे, पण त्यावेळेस माझ्या आईने खूप सपोर्ट केला. आणि ही एक आठवण होती की माझ्या आईने मला त्या इन्सिडन्समधून वाचवलं, कारण खूप रिस्की होतं. जर मला काय झालं असतं किंवा सुदैवाने काय झालं नाही, पण जर काय झालं असतं तर पूर्णपणे रिस्पॉन्सिबिलिटी BST किंवा ड्रायव्हरवर आली असती. ती वेगळी गोष्ट आहे की ती त्यांनी घेतली नसती. तर हा एक एक्सपिरियन्स होता. Thank you.